परिणिता प्रशांत झोड हिने यावर्षी दहावीमध्ये नव्याण्णव टक्के मार्क घेऊन जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्यामुळे तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. काल दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी तिच्या घरी सहयोग बँकेचे मॅनेजर श्री गायकवाड, पत्रकार लक्ष्मण टेकाळे, चिंचोली येथील कैलास देशमुख यांनी आणि पत्रकार गौतम तुपसुंदरे यांनी स्वतः जाऊन तिचे अभिनंदन केले.
नमस्कार, माझं नाव परिणिता प्रशांत झोड आहे. मी यावर्षी एस एस सी बोर्डची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. नाईंटी नाईन पर्सेंट मी या परीक्षेत घेतलेले आहे आणि जिल्ह्यातून प्रथम क्रमांक आलेला आहे.
तुझं सर्वात पहिले अभिनंदन. तुझ्या शाळेचं नाव काय आहे
Thank you. Vidyaniketan English school.
आणि त्याच्यात तुला कोणाचे मार्गदर्शन मिळाले शाळेतून?
मला सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन मिळाले. आमचे प्रेसिडेंट मिस्टर संजय बंग सर, त्यांनी जातीने लक्ष देऊन आमच्या सर्व टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या घेतल्या आणि सर्व शिक्षकांनी सुद्धा आम्हाला तितकाच सपोर्ट केला, सर्व सब्जेक्ट टीचर्स.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.